नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं MPSC Wallah PW आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरतीचं नोटिफिकेशन आपलं काही दिवसात येणार आहेच, पण जे विद्यार्थी मित्र आपले पोलीस भरतीची तयारी करताय त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी अशी किंवा महत्त्वाचं सेशन मी घेऊन आलेलो आहे, म्हणजे ते म्हणजे police bharti Documents. आता पोलीस भरतीला आपल्या कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात ते आपल्याला बघायचे. यामधले काही डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे आणि बाकी सर्व डॉक्युमेंट्स राहील ज्यावेळेस तुमचं काय रिझल्ट येईल, ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळेस तुम्हाला ते लागणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे यापैकी कोणताही डॉक्युमेंट्स नसेल तर तुम्ही तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला वेळेवर अडचण यायला नको. ओके, तर चालू करूया आपल्या सेशनला. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सेशनमध्ये. लक्ष द्या, यामध्ये सर्वात पहिले मुलांचं म्हणजे मुलांना मला असं सांगायचं की जे हाईट असेल तुमचं किंवा जे एज्युकेशन असेल ते काय असणं गरजेचं आहे. बघा, शिक्षणामध्ये आपण जर बघितलं तर 12वी उत्तीर्ण तुमचं असणं गरजेचं आहे. आता बरेचसे लोक 12वी उत्तीर्ण नाही येत राहत, तर 12वी उत्तीर्ण नाही मग काय करू? आता जे बँड पथक आहे किंवा बँड्समनच्या ज्या जागा आहेत त्यांच्यासाठी त्यांनी 10वी उत्तीर्ण असं दिलेलं आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, समकक्ष किंवा समकक्ष म्हणजे 12वी उत्तीर्ण नसेल तर तुमचा डिप्लोमा वगैरे झाला असेल कुठं, ओके, डिप्लोमा वगैरे झाला असेल है ना, किंवा बरेचसे विद्यार्थ्यांचा डिप्लोमा झाला असेल कुठं 10वी नंतर, तर ते सुद्धा चालतं है ना, पदविका आपण ज्याला म्हणतो. ओके, येस, किंवा 12वी उत्तीर्ण किंवा ज्यांचं समजा फर्स्ट इयरला सेकंड इयरला आहे असे विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. 12वी नंतर ज्यांनी BA BCom BSc चालू आहे बुवा है ना, किंवा काही जे काय असेल तुमचं चालू 12वी झाल्यानंतर, तर ते विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. पण 12वी कंप्लीट होणं गरजेचं, किंवा पदविका जर असेल कोणत्या याच्यामध्ये तुमची, ओके, म्हणजे कोणत्या म्हणजे कोणत्या याच्यामध्ये म्हणजे बाकीचे कोणत्याही ठिकाणी तुमचं म्हणजे कुठं डिग्री चालू हे झालं असेल, काय म्हणताला डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही सुद्धा फॉर्म भरू शकता. ओके, उंचीमध्ये बघा 165 सेंटीमीटर ही मुलांची उंची असणं गरजेची, मुलींसाठी 155 सेंटीमीटर आहे. SRPF साठी फक्त मुलांसाठीच फॉर्म भरतात SRPF, यामध्ये 168 सेंटीमीटर तुमची हाईट असणं गरजेची आहे. आणि <clears throat> ड्रायव्हरसाठी बघा, पोलीस ड्रायव्हर यामध्ये मुलांसाठी उंची 165 सेंटीमीटर तर मुलींची उंची 158 सेंटीमीटर. ओके, आणि बँड पथक म्हणजे उंची असणारे मुलांसाठी 160 सेंटीमीटर मुलांसाठी. हे पण म्हणजे बँड्समॅनच्या जागा ज्या आहेत, बँड्समॅन अँड SRPF यामध्ये फक्त मुलंच फॉर्म भरू शकतात. बाकी ड्रायव्हर आणि शिपाई, पोलीस शिपाई यासाठी मुलं आणि मुली यांच्या हाईट मी तुम्हाला इथं सांगितलं आहे. ओके, यामध्ये कोणाला काही डाऊट नसेल. पुढे चालूया. आवश्यक कागदपत्रे काय असणारे बघा, लक्ष द्या. तर आवश्यक कागदपत्रे यामध्ये तुम्हाला असणारे बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं आवश्यक कागदपत्रांमध्ये तुमचं डोमिसाईल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
है ना, महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी बा. ओके, महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र आपण ज्याला म्हणतो, तुमच्याकडे जर नसेल महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र डोमिसाईल तर काढून घ्या, कारण त्याशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येत नाही, हे लक्षात ठेवा. ओके, नॅशनॅलिटी डोमिसाईल सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो. त्यामध्ये बघा आवश्यक कागदपत्रे, 10वी 12वीचं गुणपत्रक, त्यानंतर सर्टिफिकेट है ना, हे लक्षात ठेवायचं आहे. मार्क लिस्ट, सर्टिफिकेट आणि डोमिसाईल हे तर तुम्हाला ह्या गोष्टी कंपल्सरी म्हणजे असणं गरजेचं आहेच. त्यानंतर बघा 10वीचं गुणपत्रक प्रमाणपत्र हे दोन्ही गोष्टी असणं गरजेचं, सर्टिफिकेट आणि मार्कशीट मार्क लिस्ट आपण ज्याला म्हणतो. नंतर 12वीचं पण गुणपत्रक आणि प्रमाणपत्र. नंतर बघा पदवी जर तुमचं चालू असेल प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष, तर त्याचं मार्कशीट, मार्क लिस्ट वगैरे काय असेल तुम्ही ते तिथं मेन्शन करू शकता कोणती चालू आहे. पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथं मेन्शन करू शकता. त्यानंतर ओपन युनिव्हर्सिटीमध्ये तुमचं जर चालू असेल BA, BCom, BSc, BEd काय असेल तुमचं ते, तर प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष किंवा तृतीय वर्ष यातलं तुमच्याकडं मार्कशीट जे काय वर्ष चालू असेल तुमचं, समजा तुमचं द्वितीय वर्ष चालू असेल तर प्रथम वर्षाचं मार्कशीट, तृतीय वर्ष चालू असेल तर द्वितीय वर्षाचे मार्कशीट. ओके, 12वी तर तुमचं झालेलंच असते. ठीक आहे. डिप्लोमा असेल बघा, 12वी जर झालं नाही, ज्या विद्यार्थ्यांचं 12वी झालं नाही, सर आमचा डिप्लोमा झालेला आहे कोणत्या याच्यामध्ये, IT झालेलं आहे, IIT ITI झालेले वगैरे वगैरे काय झालं असेल तुमचं, ITI असेल किंवा इतर याच्यामध्ये तुमचं डिप्लोमा झाला असेल तर ते विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. फक्त 18 वर्ष कंप्लीट असणं गरजेचे वयाचे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. 18 वर्षामध्ये तुमचा डिप्लोमा झाला असेल 12वीच्या ऐवजी, किंवा 12वी झाली असेल किंवा 12वी नंतर ग्रॅज्युएशन झालं असेल तर ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आणि हाईट तुम्ही बघितली. नंतर TC तुम्हाला लागेल, शाळा सोडल्याचा दाखला लागेल किंवा 12वीचा नंतरचा दाखला तुम्ही शाळा सोडल्याचा, कॉलेज सोडल्याचा काय असेल तुमचं ते तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट लागेल. नंतर बोनाफाईड प्रमाणपत्र सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला लागेल म्हणजे लागेल, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर बघा वय आणि वयाचं प्रमाणपत्र तुमचं काय बुवा, वय व अधिवास प्रमाणपत्र आपण ज्याला म्हणतो डोमेसाईल. ओके. नंतर कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं, नॉन क्रिमिलेअर असणं गरजेचं आहे, है ना. जे विद्यार्थी SC ST कॅटेगरीमध्ये आहे त्यांना नॉन क्रिमिलेअर नाही लागत, बाकीचे जे कॅटेगरीमध्ये आहे OBC वगैरे त्यांना नॉन क्रिमिलेअर लागतं. नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हे करंटचं असलं पाहिजे, व्हॅलिड असलं पाहिजे, व्हॅलिडिटी संपलेलं नसावं, है ना. चालू वर्षाचं तुमच्याकडे पाहिजे, तुमचं व्हॅलिडिटी संपलेलं तुमच्याकडं नसावं. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे की तुमच्याकडं नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. त्यानंतर बघा EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचं प्रमाणपत्र असेल तर ते तुम्ही तिथं तुमच्याकडे असणं गरजेचं. तुम्ही जर त्यातून आरक्षण घेत असाल काय किंवा ते हे करत असाल तर खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरता 30% आरक्षणाच्या सवलतीसाठीचं जे प्रमाणपत्र आहे, ओपन कॅटेगरीचे जे महिला मंडळ आहे हा ना, त्यांच्यासाठी जे 30% आरक्षणाचं सवलती प्रमाणपत्र आहे ते सुद्धा महिला मंडळांना लागेल. तुमचं प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल तसं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही जर स्पोर्ट खेळाडू असाल है ना, किंवा तुम्ही खेळाडू असेल तुम्ही है ना, कोणतं विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेलं है ना, स्पोर्ट पर्सन असाल तुम्ही, खेळाडू असाल तर ते प्रमाणपत्र तुम्हाला लागेल. होमगार्ड असेल तुम्ही तर होमगार्डचं तुम्हाला प्रमाणपत्र लागेल, होमगार्ड असेल तर. पोलिसांचे पाल्य असाल तुम्ही तर त्याचं प्रमाणपत्र लागेल. माजी सैनिक जे असेल, माजी सैनिक उमेदवार, तर त्यांना डिस्चार्ज कार्ड आणि ओळखपत्र लागेल. डिस्चार्ज कार्ड, आता काही बरेचसे आपले जे आर्मीमध्ये आपले हे असतात, ओके, कॅन्डिडेट्स, तर जे ज्यांचा तर बुवा झालेलं आहे की बुवा सर आमचं रिटायरमेंट झालेली, तर असे जे माजी सैनिक आहेत आपले, ओके, अशा माजी सैनिकांना मी एक सांगू इच्छितो की तुमच्याकडे डिस्चार्ज कार्ड आणि तुमचं जे ओळखपत्र आहे है ना, आयडेंटिटी कार्ड, आपण ते सगळं गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, माजी सैनिक उमेदवारांचं आर्मी ग्रॅज्युएशन हे असेल तर तुम्ही यांच्याकडे हे तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. Aadhaar card compulsory, PAN card compulsory आणि जर तुम्ही ड्रायव्हर म्हणून फॉर्म भरत असाल तर ड्रायव्हिंग लायसन तुमचा तुम्हाला गरजेचं आहे. ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही आता ड्रायव्हर म्हणून फॉर्म भरताय ना, काही काही विद्यार्थी पोलीस ड्रायव्हर, ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे काढलेलं असावं. ओके, LMU वगैरे काय असतं तुमचं ते. ओके, लग्न झालेले बघा, आता बऱ्याचशा लोकांचं म्हणणं सर लग्न झालेलं आहे आमचं, म्हणजे महिलांचं बद्दल बोलतोय मी. सर लग्न झालेलं असेल तर नावाचं गॅझेट कॉपी, म्हणजे नावामध्ये जर बदल झाला असेल तुमच्या विवाहित स्त्री जे आहेत, ओके, तर त्यांना फॉर्म भरताना तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे की सर फॉर्म भरताना तुमचं लग्नानंतरचं जे नावामध्ये बदल झालेला आहे तर ते त्याचं तसं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. तसं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, येस, है ना. त्याच्यामध्ये मॅरिड सर्टिफिकेट वगैरे असेल किंवा तहसीलदार किंवा त्या पदाचे जे अधिकारी असतात त्यांनी तुम्हाला दिलं असेल, म्हणजे गॅझेट आपण ज्याला म्हणतो, ओके, तर ते किंवा सर्टिफिकेट त्यांच्याकडून तुम्ही घेतलं असेल किंवा त्यांचं सही स्टॅम्प वगैरे असं असलेलं प्रमाणपत्र सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण की नावामध्ये बदल झाला असेल. आता काही काही मुलांचा नावामध्ये बदल, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं 10वीच्या मार्कशीटवर नाव चेंज झालं असेल तर तसा सुद्धा पुरावा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. 12वीमध्ये चेंज झाला असेल किंवा सर डिग्रीला माझं हे होतं पण 12वीला माझं हे असं नाव झालं होतं, मग त्यामध्ये बदल झालेला आहे. जे काय तुमच्यामध्ये बदल झाला असेल नावामध्ये तर ते तुमच्याकडं ते त्याचा प्रूफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, हे मला सांगायचं इथं. नंतर बघा, ड्रायव्हर पदासाठी हां हलके वाहन चालवण्याचा TR परवाना असावा, हे एक महत्त्वाचं आहे. Driver police, yes.
तर एवढं महत्त्वाचे Documents आहे. हे डॉक्युमेंट्समध्ये कोणाला काही अडचण नसेल अशी मला आशा आहे. ओके, बघा आता त्यानंतर बघा पेपर कसा असतो आपला लेखी परीक्षेचा. सर लेखी परीक्षेचा पेपर असतो 100 गुणांचा, 100 प्रश्न आणि याला असतात टोटल 1.5 तास. किती वेळ असतो सर? तर 1.5 तास म्हणजे 90 मिनिटे तुम्हाला पेपरला वेळ असतो. ओके, यामध्ये मराठी 25 मार्काचं असतं, 25 प्रश्न, गणित 25 मार्काचं 25 प्रश्न, बुद्धिमत्ता 25 मार्काचं 25 प्रश्न, GK GS चालू घडामोडी 25 मार्काचं 25 प्रश्न, असं 100 गुणांचा पेपर असतो. 100 गुणांचा प्रश्न, 100 गुणांचा पेपर. हे लेखी परीक्षा असते. एक्झाम तुमची नोटिफिकेशन हे येत्या सप्टेंबर महिन्यात येणार आहे, त्यामुळं तयारीला चालू ठेवायचं आहे आपल्याला. डॉक्युमेंट नसेल तर डॉक्युमेंट काढा, आता तुमच्याकडे वेळ आहे, नंतर वेळेवर तुम्हाला काही सुधारणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, हे फक्त ड्रायव्हरसाठीच आहे. मराठी 20, गणित 20, बुद्धिमत्ता 20 है ना, चालू घडामोडी 20, 80 मार्काचा पेपर त्यांचा असा होतो आणि वाहतूक 20 असं असतं, म्हणजे 100, 80 हे आणि हे 20 असं, त्यामध्ये नियम वगैरे असतात समजा, असं तुम्हाला 100 मार्काचं असतं. ओके, तर हे तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर बघा मैदानी परीक्षेसाठी लागणारे गुण किती, एकूण 50. मैदानी परीक्षा सर, मैदानी परीक्षा टोटल 50 गुणांची असते. यामध्ये मुलांसाठी बघा फिजिकल काय असेल, मुलांसाठीचं लक्ष ठेवायचं आहे. छाती तुमची 79 पाहिजेत आणि फुगून ती अधिक 5 सेंटीमीटरने वाढलेली असावी. यामध्ये तुम्हाला 1600 मीटर असतं, 5 मिनिट 10 सेकंदामध्ये त्याला ज्यांनी पार केलं 1600 मीटर त्याला 5 मिनिट 10 सेकंदामध्ये ज्याने 1600 मीटरचं पार केलं त्याला 20 गुण, 100 मीटरचं 11.50 सेकंदामध्ये पार केलं 15 गुण आणि गोळाफेक 15 गुण, असे 50 गुणांचं असतं. तीनच इव्हेंट आहे, 1600 मीटर, 100 आणि गोळाफेक. मुलींसाठी 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक, ते तुम्ही एकदा बघू शकता. ओके, यामध्ये काही 6 मीटरपेक्षा जास्त, तर 8.5 मीटरपेक्षा जास्त मुलांसाठी गोळा लांब पडणं गरजेचं आहे. इथं मुलींसाठी 6 मीटरपेक्षा जास्त आहे, लक्षात ठेवायचं आपलं. ओके, तर हे झालं आपलं मैदानी परीक्षेसाठी. त्यामध्ये कोणते कोणते इव्हेंट असतात आपण हे बघितलेलं आहे. 800 मीटर 100 गोळाफेक, इथं 1600 100 गोळाफेक. ओके, SRPF साठी <clears throat> तुम्हाला लागणार आहे बघा मुलांसाठी ही <clears throat> लक्ष द्या हा ना, 79 सेंटीमीटर आणि फुगून ती 5 सेंटीमीटर अधिक वाढावी. हां, तर याच्यामध्ये काय असतं बघा, फिजिकलमध्ये 5 किलोमीटर तुम्हाला 25 मिनिटामध्ये पार करायचे, 50 गुण. 100 मीटर 11.50 सेकंदात 25 गुण घेऊन जायचे. गोळाफेक 8.5 मीटरपेक्षा जास्त असावा, 25 गुण. त्याच्यापेक्षा कमी पडलं तर गुण हे कमी होतात, हे तुम्हाला माहिती आहे. याच्यापेक्षा या टाईमपेक्षा जर तुम्ही कमी तुमचा टाईम असेल तर हे गुणांमध्ये कमी कमी होतं, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे टोटल हा तुम्ही जर बघितलं तर हे 100 गुणांचा आहे SRPFचं. ओके, हे लक्षात ठेवायचं. ठीक, हे ड्रायव्हर मैदानी गुण आहे 50. यामध्ये बघा मुलांसाठी. ओके, येस. बघा, ड्रायव्हरसाठी फक्त काय दोनच इव्हेंट आहे. 100 जे विद्यार्थी पोलीस ड्रायव्हरसाठी फॉर्म भरतात त्यांच्यासाठी 1600 मीटर आणि गोळाफेक हे दोनच आहे आणि मुलींसाठी 800 मीटर आणि गोळाफेक, 100 मीटरचं नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, येस. त्यांना फक्त हे ड्रायव्हर पदासाठी वाहन चालवणे हे 50 गुण त्यांनी वेगळं ठेवलेले है ना. ड्रायव्हर पदासाठी वाहन चालवणे 50 गुण हे काय असेल तुमचे वेगळे असेल, तर हे लक्षात ठेवायचं आपल्याला. मुले 1600 मीटर 5 मिनिट 10 सेकंद 30 गुण, गोळाफेक 8.5 मीटरपेक्षा जास्त 20 गुण. मुलींसाठी 800 मीटर आहे 2 मिनिट 50 सेकंद 30 गुण आणि गोळाफेक 6 मीटरपेक्षा जास्त 20 गुण. ड्रायव्हर मैदानीमध्ये तुम्हाला 50 गुणांचा पेपर असतो, ते 50 गुण फिजिकलसाठी असतात. ओके, पेपर म्हणजे फिजिकल, त्यामध्ये दोनच इव्हेंट आहे, 1600 मीटर गोळाफेक, मुलींसाठी 800 मीटर गोळाफेक, 100 मीटर नाही आहे. ओके, तर हे महत्त्वाचं आहे, सर्वांना कळलं असेल. हे डॉक्युमेंट, फिजिकलबद्दल, लेखी परीक्षा हे सर्व मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्हाला करायचं लेखी परीक्षेचा अभ्यास. तर लेखी परीक्षेसाठी मी PW वरती आम्ही टीमने तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक बॅच. कोणती बॅच सर? Maharashtra Police Bharti बॅच, जबरदस्त बॅच. त्यामध्ये मी स्वतः मॅथ्स रिझनिंग शिकवणार आहे, बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत. ओके, यामध्ये तुम्हाला मिळणार live record class, daily class notes, daily practice paper, चालू घडामोडी मासिक, PYQ. फक्त आणि फक्त 799मध्ये सध्या ऑफर सुरू आहे, ऑफरचा फायदा घ्या. ओके, आणि आपलं सिलेक्शन बॅच जॉईन करा, आपली बॅच जॉईन करून आपले सीट फिक्स करून ठेवा आणि बेसिक टू ॲडव्हान्स कन्सेप्ट शिका. मार्क्स 100 आउट ऑफ 100 तर नाही, पण तुमचा स्कोर हा 95च्या अराउंड येण्यासाठी तुम्हाला आपण एकदम मनापासून आणि एकदम मेहनत घेणार आहे, basic to advance. Okay, maths रिझनिंगमध्ये जर तुम्हाला मॅथ्स रिझनिंगमध्ये जर तुमचा स्कोर 45+ म्हणजे 48च्या दरम्यान जर आला, जे की GS तुम्हाला आरामशीर जमतच, 95च्या दरम्यान तुमचा लेखी परीक्षेत स्कोर जर आला तर मैदानीमध्ये 40 42 जरी असले तुमचं व्यवस्थित चांगल्या प्रकारे तुमचं स्कोर दोन्ही मिळून येईल. त्यामुळं तयारी करा, बेसिक बसून आपण सगळ्या गोष्टी घेणार आहे. ओके, आणि घरी बसून सगळ्या गोष्टी कुठे बघा क्लास आणि किती वेळा बघा, रेकॉर्ड स्वरूप आहे, लाईव्ह झालेला क्लास रेकॉर्ड होतो, किती वेळा बघू शकता. <clears throat> Notes पण भेटणार आहे, डेली प्रॅक्टिस पेपर पण होणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त कमी रुपयात, 799. ओके, आणि फीज असणार बघा एकूण किती पदांसाठी असणार आहे, 15,631 पदांसाठी आपली जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळं आत्तापासून तयारीला लागायचं आहे, कारण की तुम्हाला वेळ हा कमी असतो. फॉर्म भरल्यानंतर एका महिन्याने फिजिकल, त्याच्या एका महिन्याने लेखी, म्हणजे असं 3-4 महिन्यात तुमचा कार्यक्रम पूर्ण क्लिअर होतो पोलीस भरती. त्यामुळं अभ्यास करायचा आतापासून, नंतर वेळ भेटत नाही. ओके, यस. आणि दुपारी 2 वाजता आपलं सेशन तुला असतं, ते पण अटेंड करायचं आहे. Okay, yes.
काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन करूया आपण. कमेंटमध्ये कमेंट करायची काही अडचण असेल तर. ओके, भेटूया नेक्स्ट सेशनला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.